नमस्कार. खेतिया रस्त्यावरील आयडियल स्कूलजवळ दुचाकीचा भीषण अपघात. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे नियमित छोटे मोठे होतात अपघात. शहादा तालुक्यातील मलोणी येथे दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना आज संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान घडली. या अपघातात दुचाकी स्वार जबर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दुचाकी क्रमांक MH 39 AM 3221 असा असून गंभीर जखमी असलेल्या युवक शहादा शहरातील भोई गल्ली येथील असल्याचे समजते. नागरिकांनी तात्काळ 108 रुग्णवाहिकेला कॉल करून बोलावले होते. या खेतिया रस्त्यावर नियमित अवजड वाहने जात असल्याने या ठिकाणी रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यावर नियमित छोटे मोठे अपघात होत असतात. यामुळे रस्त्याची पार दुरावस्था झाली आहे. याकडे संबंधित बांधकाम विभाग लक्ष देणार का, असा प्रश्न या घटनेतून उपस्थित होत आहे. शहादा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.
घ्या व्हिडिओ.